नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. दत्त जयंतीनिमित्त जे आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत, तर ते पारायण करत असताना जे आपण मंगल कलश मांडलेला आहे, जी स्वामींची मूर्ती आहे, जी आपण रोजच्या रोज स्वामींना फुले वाहणार आहोत, तर त्यांचं काय करायचं? स्वामींची रोज आरती करायची का? रोज अभिषेक घालायचा असतो का? ही जी आपण फुले वगैरे स्वामींना ठेवलेली आहेत ती फुले वगैरे बदलायची असतात का? मंगल कलशमधलं पाणी बदलायचं का? म्हणजे काय करायचं आपण की कुठलीच हलवा हलवा आपण करायची नाही या सात दिवसामध्ये. तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी तुम्हाला इथे ही मांडणी करून दाखवलेली आहे. तर मांडणी अशा पद्धतीने करायची आहे की गणपती बाप्पा आपल्याला गुरुचरित्राची जी आपण मांडणी करणार आहोत त्यामध्ये गणपती बाप्पांची स्थापना ही झालीच पाहिजे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती, जर तुमच्याकडे दोन्ही मूर्ती नसेल, दत्त महाराजांची पण आणि स्वामींची पण जर मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो दे ठेवला पूजेमध्ये तरी चालतो. दत्त महाराजांचा फोटो असेल तर फोटो ठेवा, मूर्तीच हवी असं काही नाही. जर मूर्ती हवी मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, फोटो असेल तर फोटो ठेवा. आणि मंगल कलश, मंगल कलश हा आपण प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपण मंगल कलश ठेवत असतो. तर मंगल कलश हा गुरुचरित्र पारायणामध्ये आपल्याला ठेवायचा आहे आणि अखंड दिवा आणि घंटा आपल्याला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे मांडणी तर आपल्याला झालेली आहे. तर आता आपलं रोजचं रोज वाचन सुरू होणार आहे सात दिवसांसाठी. तर सात दिवसामध्ये आपण हे मंगल कल कलश काय करायचं, मंगल कलश रोज भरायचं असतं का? तर वाचन सुरू केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला काय करायचं आहे, जी फुले आपण ठेवलेली असतात आदल्या दिवशी ती फुले सगळी आपल्याला काढायची आहेत. जर ती फुले जर ताजी जरी असली, आता एखादी फुले ताजी असली तरी दुसऱ्या दिवसापर्यंत ती ताजीच दिसतात, तरी सुद्धा ती सगळी फुले आपल्याला काढून घ्यायची आहेत. कुठलीच फुले देवासमोर आपल्याला ठेवायची आहेत. निर्माल्यामध्ये ही सगळी फुले दुसऱ्या दिवशी आपल्याला सगळी काढून टाकायची आहेत. त्यानंतर हा जो कलश आहे, या कलशामध्ये जर तुम्ही विड्याची पाने ठेवणार असाल किंवा आंब्याची पाने जर ठेवणार असाल तर दोन तीन दिवसापर्यंत ती फुले म्हणजे ती पान वगैरे जे असतात ते चांगले राहतात. परत ती पानं काय होतात, सुकायला लागतात. तर ते तुम्ही पान काढून दुसरी पानं, विड्याची पानं त्यामध्ये ठेवू शकतात किंवा आंब्याची पानं तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. पण नारळ बदलायचा नाही. फक्त ही जी फुले आहेत ती फुले आपल्याला रोजच्या रोज काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. त्यानंतर विभूती, आता आपण अगरबत्ती वगैरे लावतो तर त्याची जी राख पडलेली असते तर ते सगळं तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. इथं कापड वगैरे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. रोजच्या रोज स्वच्छ ठेवायचं आहे आपल्याला, ही पूजेची मांडणी स्वच्छ ठेवायची आहे. त्यानंतर मूर्तीचा अभिषेक आपण घालू शकतो का? तर हो, रोज आपण मूर्तीचा अभिषेक घालू शकतो. जर फोटो असेल तर फोटो स्वच्छपणे पुसून घ्या, त्याला परत तुम्ही चंदन, अष्टगंध हे लावू शकता. मूर्ती असेल तर रोजच्या रोज तुम्हाला पंचामृताने जर मूर्तीवर अभिषेक घालायचा असेल तरी चालतो, जर तुम्हाला फक्त पाण्याने अभिषेक घालायचा आहे तरी चालेल. अभिषेक घालण्यासाठी, स्वामींच्या मूर्तीवर आंघोळ घालण्यासाठी काहीच हरकत नाही. रोजच्या रोज तुम्ही स्वामींना या सात दिवसामध्ये अभिषेक घालू शकता. उलट ते खूपच चांगलं होईल जर तुम्ही रोजच्या रोज अभिषेक घालून स्वामींचं जर गुरुचरित्राचं वाचन केलं तर. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला काय करायच्या आहेत, यांची काळजी घ्यायची आहे की स्वच्छता, आपल्या पूजेच्या मांडणीमध्ये स्वच्छता असली पाहिजे. फुले तशीच आहेत, आपण फुले हलवली नाही, स्वामींची मूर्ती धुरळा वगैरे बसलेला आहे तरी पण आपण तिथं काही स्वच्छता केली नाही, तर असं करू नका. हा जो कलश असतो ना, तर या कलशालाच तेवढं हलवायचं नाही, यातलं पाणी वगैरे चेंज करायचं नसतं. बाकी तुम्ही स्वामींची मूर्ती तुम्ही हलवू शकता, स्वामींना अभिषेक घालू शकता, गणपती बाप्पांना तुम्ही अभिषेक घालू शकता. बाकी जी काही फुलं आहेत ती निर्माल्यामध्ये टाकून दुसरी नवीन फुले तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. वाचनाला बसण्या अगोदर तुम्ही ही सगळी स्वच्छता करून स्वामींना आंघोळ वगैरे घालून वाचनाला बसायचं आहे आणि वाचन झाल्यानंतर आरती करायची आहे, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपण आता काय करतो, सात सात दिवस आपण काहीच तिथलं हलवत नाही किंवा स्वामींची मूर्ती हलवत नाही, तर असं करू नका. मूर्ती हलवण्याने किंवा फोटो स्वच्छ पुसून ठेवल्याने काहीच होणार नाही. फक्त काय असतं ना, आपण जिथे एक वेळा मांडणी केलेली आहे तर ती मांडणी हलवायची नसते. आता इथे आपण मांडणी केलेली आहे तर इथेच सात दिवस ही मांडणी आपल्याला ठेवायची आहे. सात दिवस इथून आपल्याला दुसरीकडे मांडणी हलवायची नाही आणि हा मंगल कलश आपल्याला हलवायचा नसतो. यातील आणि उद्यापनाच्या वेळी जे शेवटचा दिवस असतो त्या दिवशी हा नारळ आपल्याला काय करायचा आहे, हा नारळ खूप महत्त्वाचा असतो. या सात दिवसामध्ये gurucharitr parayan जे आपण केलेलं असतं तर त्या सगळ्या पारायणाची जी ऊर्जा, जी ताकद आहे, जी शक्ती आहे ते या नारळामध्ये अवतरलेली असते. कारण की जे आपण वाचतो आहोत, ज्या ओवी गुरुचरित्रात आहेत त्या एका मंत्राप्रमाणे खूप शक्तिशाली मंत्र असतात आणि त्यामध्ये खूप ऊर्जा असते. तर ती सगळी ऊर्जा या नारळामध्ये सामावलेली असते. तर हे नारळ आपण एका स्वच्छ कापडामध्ये बांधून आपण आपल्या घराच्या दारावर आपण ते बांधून ठेवू शकतो. आपल्या घराचं सुरक्षा कवच म्हणून आपण या नारळाचा उपयोग करू शकतो. तर हा नारळ खूप पवित्र असतो गुरुचरित्र पारायणामध्ये, त्यामुळे सारखी हलवा हलव या नारळाला करायची नाही आहे आपल्याला, या मंगल कलशाला. बरं, तुम्ही जी स्वामींची मूर्ती आहे ती तुम्ही रोज अभिषेक घालू शकता. तर खूपच चांगलं आहे जर तुम्ही रोज अभिषेक करून स्वामींचं पारायण करत असाल तर. तर ही छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. एका दादांची कमेंट होती तर त्यांचे हे प्रश्न होते, तर त्यांच्या प्रश्नाचंच उत्तर या व्हिडिओद्वारे दिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.